आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
नेलें येथे तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या, 4 दिवसानंतर ओढ्यात आढळला मृतदेह. वाळवा तालुक्यातील नेलें येथील महामार्गानजीक असलेल्या पूर्वेकडील ओढ्यात एका 32 वर्षीय तरुणाने झाडाला शर्टने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सतीश ईश्वर वडार, वय 32, राहणार नेलें असे मृत तरुणाचे नाव आहे. सोमवारी दुपारी ही घटना समोर आली असून मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्याने परिसरात खळबळ माजली आहे. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार सतीश वडार हा गेल्या 4-5 दिवसांपूर्वी घरच्यांशी रुसून कोणालाही काहीही न सांगता घरातून निघून गेला होता. तो परत न आल्याने नातेवाईकांनी सर्वत्र त्याचा शोध घेतला, मात्र त्याचा कुठेही पत्ता लागला नव्हता. सोमवारी दुपारी नेलें परिसरातील महामार्गाजवळील ओढ्याकाठी काही शेतकरी कामासाठी गेले असताना त्यांना एका झाडाला सतीशचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत दिसून आला. त्याने स्वतःच्या शर्टने झाडाला गळफास घेतला होता. घटनेची माहिती मिळताच परिसरात मोठी गर्दी झाली होती. सतीशने 4 दिवसांपूर्वीच आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. उन्हाचा तडाखा आणि ओढ्याकाठी असलेल्या झाडीमुळे मृतदेह पूर्णपणे सडला होता आणि परिसरात दुर्गंधी सुटली होती. याच दुर्गंधीमुळे हा प्रकार स्थानिक शेतकऱ्यांच्या निदर्शनास आला. घटनेची माहिती मिळताच कासेगाव पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा केल्यानंतर मृतदेह खाली उतरवून कासेगाव येथील ग्रामीण आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. या प्रकरणी अनिल वडार यांनी कासेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी या घटनेची नोंद केली आहे. सतीशने नेमक्या कोणत्या कारणातून टोकाचे पाऊल उचलले याचा अधिक तपास कासेगाव पोलीस करत आहेत.